मी काल एक स्टेटस ठेवला होता की आज वीरेश्वर मंदिरामध्ये जो काही कार्यक्रम आहे, जो इमारत बांधकाम कामगारांसाठी काही लाभ आहेत, काही योजना आहेत, त्याच्याबद्दल वाटप होतं. त्या वाटपच्या निमित्ताने जर शासनाचा उपक्रम आहे तर त्या ठिकाणी आम्ही जाणार म्हणून अशा प्रकारे स्टेटस ठेवलं. तो स्टेटस ठेवल्यानंतर सकाळी साडेनऊ दहा वाजता महाडचे D Y S P Kale Saheb, P I Tadvi साहेब हे माझ्या घरी आले. त्यांनी मला सांगितलं की त्या ठिकाणी तुम्ही जाऊ नका, तो पक्षाचा आणि शासनाचा उपक्रम आहे, तुम्ही तिथं गेलात तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि त्यामुळे तुम्ही तिकडे जाऊ नका. तर मी त्यांना एवढंच सांगितलं की जर तो शासनाचा उपक्रम आहे आणि आमच्या ज्या काही समस्या आहेत, ज्या काही आमच्या लोकांना तिथे त्या ठिकाणी मिळत नाही, ते जर आम्हाला मिळ विचारायचं असेल तर आम्हाला जावं लागेल. तर त्यांनी मला त्या ठिकाणी जाऊन दिलं नाही. त्यामुळे पोलिसांनी सकाळपासून माझ्या सोबतच ते पोलीस लोक होती आणि त्या ठिकाणी विकास गोगावलेंनी जे काही गुंड घेऊन आला होता मला मारण्यासाठी, ती लोकं पण त्या ठिकाणी होते. ते पोलिसांच्या समोर पोलिसांनी बघितलेले आहेत आणि मग त्याच्या विरोधात आम्ही तक्रार देतोय की माझ्या जीवाला जो काही धोका आहे हा विकास गोगावलेपासून आणि आमदार मंत्री भरत गोगावलेपासूनच आहे आणि हे जे काही वाटप करतायत ते वाटप अतिशय चुकीच्या पद्धतीने आणि बेकायदेशीरपणे करत आहेत.
विकास गो म्हणजे गोगावले आणि सचिन ओझर्डे नक्की काय वाद आहे? की बरेच वर्ष वाद चालले, आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, नक्की वाद काय आहे, कशावर वाद सुरू झाले, काय माहिती आहे का?
आता माझा आणि त्याचा वाद जो आहे हा राजकीय विषय आहे. मग आता मी एखाद्या संविधानिक पदावर तरी आहे, परंतु विकास खासदारकीपासून आमदारकीपासून आता झेडपी सदस्य आलेला आहे. त्याला एकदा माझ्यासमोर निवडणूक लढायची असेल किंवा जिंकायचं असेल किंवा पडायचं असेल तर त्याचा प्रश्न आहे. परंतु आम्हाला निवडणूक लढताना आम्ही त्याला एक राजकीय विरोधक म्हणून मानतोय, त्यामुळे त्याला वाटत असेल की राजकीय विरोधक आहे, कुठेतरी आम्हाला पुढे तो जड जाईल, त्यामुळे तो प्रत्येक वेळी तो नाही पण त्याच्या माध्यमातून त्याची जी काही टिल्ली पिल्ली आहे त्या माध्यमातून तो काहीतरी करत असतो.
आता ही जी आजची तक्रार आपण करणार आहात ती नक्की तक्रार कुणाकडे दाखल करणार आहात, काय विषय?
आजची मी तक्रार जी दाखल करतोय ते पोलीस अधीक्षक मॅडम दलाल मॅडम यांच्याकडे दाखल करतोय आणि त्यांना त्या तक्रारीमध्ये मी म्हटलेलं आहे. याच्या अगोदरच्याही माझ्या किमान पंधरा ते सोळा तक्रारी त्यांच्याकडे आहेत. त्या माध्यमातून त्यांना मी पुराव्यासहित दाखवलेलं आहे की माझ्या जीवाला धोका आहे आणि आज तर त्यांनी स्वतः पोलिसांनी बघितलंय माझ्या जीवाला धोका आहे म्हणून आज किमान वीस पंचवीस पोलीस माझ्यासोबत होते. तर त्यामुळे पोलिसांनी ठरवावं येणाऱ्या निवडणुकीच्या काळात संरक्षण द्यायचं की नाही द्यायचं.